Hello and welcome back to our YouTube channel. So आज आहे आषाढी ekadashi. ही खूप मोठी एकाश ekadashi असते आणि लोक वारीला सुद्धा जातात चालत. आजपर्यंत मी तर कधी वारीला गेलेली नाही आहे, बट मला एकदा तरी एक्सपिरियन्स करायची आहे ती फिलिंग आणि देवासाठी एवढं श्रद्धेने लोक जातात. आणि माझा एक मावशीचा मुलगा आहे, तो सुद्धा या वारीमध्ये जातो आणि तो पूर्ण वारी स्टार्टिंगपासून एंडपर्यंत सोबत असतो, पालखीच्या सोबत असतो. आणि जेव्हा जेव्हा माझे मामा चिंचवडला राहतात, तर जेव्हा जेव्हा आम्ही चिंचवडला जायचो आणि त्यावेळेला मे महिन्यातच पालखी, म्हणजे ह्याच महिन्यांमध्ये जेव्हा पालखी आलेली असते, सो तेव्हा आम्ही दर्शनसुद्धा घेतलेलं आहे. सो खूप छान आणि खूप पॉझिटिव्ह फिलिंग असते ती. देवासाठी काहीतरी करतो ही भावनासुद्धा खूप छान आहे. अँड मला तर सुट्टी नाही आहे आज, सूरजला सुट्टी आहे बट मला सुट्टी नाही आहे. सो मी दिवसभर काम केलेलं आहे आणि सकाळी आमचा faral कसा झाला आहे, कसा बनवला आहे, काय काय पूजा केली आहे ते तुम्ही तोपर्यंत बघा. सो एकादशीच्या निमित्ताने आईने खूप छान छान प्रकार केले आहेत आणि जेव्हा जेव्हा आमच्याकडे असं उपवास असतो ना सगळ्यांचा, तेव्हा हे सगळे पदार्थ आई बनवतात. आई काय काय बनवले सांगा.
आज आपण रताळ्याच्या चकऱ्या केल्या आहेत, आमटी केली आहे शेंगदाण्याची आणि साबुदाण्याची खिचडी आणि वरीचा भात.
सो ही प्लेट अशी काहीतरी दिसते जेव्हा जेव्हा आमच्याकडे उपवास असतो.
नाही लोक म्हणतील ekadashi आणि दुप्पट खाशी, आणि इथे प्रत्येकाची आवड वेगळी असल्यामुळे आम्हाला एवढे प्रकार करावे लागतात. <laughs> पप्पांना लागतो वरीचा भात, सुरजला लागते साबुदाण्याची खिचडी, म्हणून मग एवढे प्रकार करायचे. ॲक्च्युली म्हणतात ekadashi दुप्पट खाशी, पण तसं काही नाही, जेवढं लागणार तेवढंच खाणार आहेत. <laughs>
मस्त.
आता मी झाली आहे रेडी आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये विठ्ठल रखुमाईच्या. आई आणि मीच चाललेलो आहेत आणि मे बी पप्पा सुद्धा येतील. So let's go.
अजून पण थोडा जोरात पाऊस चालू आहे.
हा ना, आम्ही निघालो आणि पाऊस सुरू झाला.
हो ना.
हे लाईटामुळे मंदिरच वाटतं ते.
हा हा,
तू लाल लाईट शूटिंग घेतली ना, मंदिरच वाटत.
बरं झालं पण आलो म्हणून दर्शन झालं.
हो ना, ऍक्च्युली तू घेऊन आले म्हणून आम्ही <laughs> आलो, तर ऑफिस संपल्यावरच निघावं लागलं ना.
<laughs> सो आता आम्ही आलोय फायनली घरी आणि गेलो तेव्हा एवढा पाऊस नव्हता, म्हणजे पडत होता पण थोडासा थांबला आणि मग आम्ही गेलो.
पण एवढा नव्हता. हां,
दर्शन घेईपर्यंत पाऊस नव्हता आणि दर्शन खूप छान झालं, खूप म्हणजे खूपच छान झालं.
हो, खूप छान.
आणि थोडंसं लेट गेलेलो त्याच्यामुळे गर्दी नव्हती आणि मनसोक्त किती वेळ बाप्पाच्या पुढे देवाच्या पुढे थांबता आलं.
हम्म.
सो खूप प्रसन्न वाटलं.
आणि असं म्हणजे उभे उभे असे ग- विठ्ठलाला म्हणजे आपण पंढरपूरला गेलो असं भासत होतं तिथे गेल्यानंतर, एवढं प्रसन्न वाटत होतं. आणि खूप म्हणजे मला आज मनापासून इच्छा होती <laughs> मंदिरात जायची, पण प्राचीचं आणि सुरतचं ऑफिस असल्यामुळे निघता येत नव्हतं. आणि मला असं म्हणजे रिक्षा करून जायला जमत नव्हतं, कारण सकाळची सगळी घरातली कामं वगैरे होती. मी म्हटलं प्राचीचं झालं ऑफिसचं काम तर मी प्राचीला घेऊन जाईल. प्राचीला मी एक शब्दच बोलली, बेटा सहा वाजले जाऊया का आपण? तर ती म्हणते आई थांबा थोडा वेळ, माझं काम झालं की आपण नक्की जाऊया. मग प्राची पण तयार झाली, मग आम्ही गेलो, आम्ही दोघं आणि प्राची. छान दर्शन झालं. असं म्हणतात की म्हणजे एक सोमवार, श्रावण सोमवारची कहाणी आहे, त्याच्यामध्ये लिहिलंय की सुनेमुळे देव भेटला, तसं आज आम्हाला सुनेमुळे विठ्ठल भेटला. <laughs> परमेश्वराची इच्छा होती की आम्ही यावं आणि माझी सुनबाई घेऊन गेली, मला खूप आनंद होते. आणि एवढ्या पावसात, धो धो पावसात तिने गाडी आणली चालवून, खूप छान वाटलं. आणि अगदी व्यवस्थित आणलं आम्हाला दोघांना पण. आता कसं आमचं वय झालंय, सांभाळते बिचारी आम्हाला. <laughs>
नाही, त्यांचं चाललं होतं दुपारपासून जाऊयात जाऊयात म्हणून, म्हटलं काम झाल्यावरती नक्की जाऊया.
हम्म. आणि मी तिथे त्या ज्या वाती लावल्या त्या म्हणजे माझ्या सूत काढते मी हाताने, आणि त्या आषाढी एकादशीच्या वाती असतात, तर त्या म्हणजे हातावर घ्यायच्या असतात. अशा त्या पाचशे एक साईड आणि पाचशे एक साईड अशा हजार पदरी वाती असतात. मग त्या आपल्याला हातावर जमत नाही म्हणून मग माचीसला गुंडाळायच्या, एका साईडला पाचशे एका साईडला पाचशे, अशा हजार पदरची वात केली होती मी आज. आणि मग ती मंदिरात जाऊन मी लावली.
आणि प्रत्येक वेळेला मोस्टली जर मंदिरात गेलं नाही तर घरात लावतं, पण यावेळेस आईंनी मंदिरात गेलेलो तर मंदिरात लावली.
घरीच लावते. हो हो,
आणि मेनली तर आम्ही गेलो तेव्हा एकदमच गर्दी नव्हती, त्यामुळे खूप बराच वेळ थांबता सुद्धा आलं.
खूप छान वाटलं. हां, छान दर्शन झालं.
नाहीतर मग गर्दी असेल तर, कारण का सकाळपासूनच लोक जात आहेत, आज विठ्ठल रखुमाईचं आहे म्हणून, ekadashi आहे म्हणून.
जात आहेत. हां, <laughs>
बट खूप छान वाटलं, पॉझिटिव्ह फील झालं एकदमच, एकदम अशी एनर्जी चेंज झाली आहे.
पॉझिटिव्ह फील.
अँड येताना खूप पाऊस लागला, खूप म्हणजे खूप, अतिशय अर्ध्यापेक्षा जास्त भिजलोय आम्ही.
भिजलोय.
<laughs> सो आता आम्ही चेंज करणार आहोत आणि परत एकदा faral असं काहीतरी करणार आहोत, कारण की आज पूर्ण दिवस उपवास आहे.
उपवास आहे. हा, चल आता आपण साबुदाण्याचे वडेच करूया, दुसरे काही नको.
हा. <laughs>
<laughs>